शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी शेतकऱ्यांची जी मागणी होती त्यामुळे राज्य शासनाने 30 जून 2026 पूर्वी राज्य कर्जमाफीची आहे आता करण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मुख्यमंत्री 2 दिवसांपूर्वी अमरावती येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा याच 30 जून 2026 पूर्वी केल्या जाणाऱ्या कर्जमाफीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण जो पुनरुच्चार जो करण्यात आलेला आहे. एक अभ्यास समिती नेमण्यात आलेली आहे. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपला अहवाल सादर करणार आहेत आणि कर्जमाफीसाठी होत असताना शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफीच्या आशा लागलेल्या आहे. अशा मध्येच एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे समोर आलेला आहे. म्हणजे यवतमाळ जिल्ह्यामध्ये मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून त्यांच्या अंतर्गत जे आता असलेल्या ग्रामीण यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली जाणारी एक जी परत रक्कम, त्यात कर्जदार शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्यात येत आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीविषयी माहिती घे, शेतकऱ्यांच्या कर्जविषयी माहिती, शेतकऱ्यांचे मोबाईल नंबर, कितीतरी महत्त्वाची माहिती जमा केली जाते आणि साहजिकता आहे, जमा केली जाणारी माहिती ही कर्जमाफीसाठी आवश्यक असलेल्या माहितीचा एक भाग असू शकतो. ही महत्त्वाची बातमी होती. शेतकरी मित्रांनो, लवकरच तुमची कर्जमाफी होणार आहे अशी आशा बाळगूया, कारण की आता शासनाच्या माध्यमातून हालचाली सुरू झालेल्या आहे. 30 जून 2026 पूर्वी सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी ही होण्यासाठी तयार आहे, कारण की आता याच्यावरती हालचाली चालू आहे. महत्त्वाची बातमी होती. जवळच्या शेतकरी मित्रांना पाठवा. अशा नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.